मांगल्याचं प्रतीक म्हणजे दीप, प्रकाशाचं प्रतीक म्हणजे दीप, तेजोमयतेचं प्रतीक म्हणजे दीप. अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करून घेणारा मार्गस्थ म्हणजे दीप. अज्ञानाकडून ज्ञानाकडचा प्रवास म्हणजे दीप. नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडची वाटचाल म्हणजे दीप. अशा दीपाचं प्रज्वलन शुभ संकेत म्हणून आपण करत असतो. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन संमेलनाचे अध्यक्ष रामा पडलवार सर, उद्घाटक प्राचार्य डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, स्वागत अध्यक्ष भारतराव जोके, प्रभाकरजी साळेगावकर सर, देवीदासजी फुलारी सर, मुकुंदराजजी सोळंके, स्नेहलताई पाठक, किशोरजी गुंजकर, भाऊसाहेब राठोड, डॉक्टर प्रज्ञाताई जोशी, सहकार्यवाह बालासाहेब झोडगे, प्राध्यापक उमेश साळेगावकर, सदस्य व सर्व मान्यवर दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करत आहेत. मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगाव एक आगळीवेगळी शाखा म्हणून सर्वदूर परिचित आहे. जवळपास 288 एक दिवस मराठीचा हे उपक्रम, 282 एक दिवस मराठीचा हे उपक्रम अतिशय यशस्वीपणे संपन्न करणारी मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगाव आजपर्यंत हे 16वं शिवार साहित्य संमेलन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. सातत्य काय असतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगाव आहे. प्रभात आली रेशमी मेहंदी भरल्या पाऊली, दूर राणे हरकली, ज्योत समयित तेवली. निसर्गाच्या सानिध्यामध्ये शिवारामध्ये संपन्न होत असलेल्या दक्षिणमुखी हनुमंतरायाच्या पावन परिसरामध्ये संपन्न होत असलेलं हे 16वं शिवार साहित्य संमेलन, या संमेलनाचं हे उद्घाटनाचं सत्र आणि संमेलनाचं उद्घाटन दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, प्रभाकरजी साळेगावकर, देवीदासजी फुलारी, संमेलनाध्यक्ष रामा पडलवार सर, स्वागत अध्यक्ष भारतरावजी होके, मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगावचे अध्यक्ष मुकुंदराजे सोळंके, उपाध्यक्षा प्राध्यापिका स्नेहलताई पाठक, कार्यवाह डॉक्टर भाऊसाहेब राठोड, सहकार्यवाह बालासाहेब जोडगे, प्राध्यापक उमेश सालेगावकर, कोषाध्यक्ष किशोरजी गुंजकर, सदस्य शरदजी रामढोल,
चला या तोपर्यंत पटकन. कापराला.
चव्हाण सर, सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन संपन्न झालेलं आहे.
चला या पटकन.
होतं शिवार आदरणीय डी के देशमुख असतील, प्रभाकरजी साळगावकर असतील, कमलाकरजी कांबळे असतील, अनेक जणांनी मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगावला आपापल्या परीनं भरीव योगदान दिलं आणि तीच धुरा समर्थपणे आपल्या सोबत आपल्या खांद्यावर वाहून येणारे विद्यमान सोळंके असतील, उपाध्यक्ष स्नेहलताई पाठक असतील, कार्यवाह डॉक्टर भाऊसाहेब राठोड असतील, कोषाध्यक्ष किशोरजी गुंजकर असतील, ही सर्व मंडळी हा माय मराठीचा डोलारा जागर आपल्या खांद्यावर घेऊन आपली नैतिक जबाबदारी समजून माय मराठीचा जागर हा सर्वदूर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. त्यातीलच आज हे संपन्न होत असलेलं 16वं शिवार साहित्य संमेलन, या संमेलनाच्या निमित्तानं आताच रितसर उद्घाटनही झालेलं आहे. अतिथी देवो भव या संस्कृतीचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण हा वसा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी मान्यवरांचं स्वागत करणे हे आपलं कर्तव्य आहे. सन्माननीय आनंदजी कराड सर यांचंही स्वागत आहे, तेही आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहे. पुनश्च एकदा आपणा सर्वांचं, आबालवृद्धांचं, साहित्यप्रेमी नागरिकांचं, मराठवाडा साहित्य परिषदेवर प्रेम करणारे सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. पुढच्या सत्राचे सत्यप्रेमजी लगड आहेत, सन्माननीय अभयजी असतील, बबन बाप्पा असतील, सर्वच आपण सर्व सन्माननीय मान्यवर, स्वागताध्यक्ष भारतरावजी होके जिजा पाटील यांच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करून मान्यवरांच्या स्वागताकडे वळूया. सर्वप्रथम 16व्या शिवार साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय नामा पडलवार सर यांचं स्वागत करण्यासाठी स्वागताध्यक्ष भारतरावजी होके यांना विनंती आहे, आपण नामा पडलवार सर यांचं स्वागत करावं. साहित्याची सेवा करणं आणि साहित्यामध्ये रमून जाणं हा भाव ज्यांचा आहे असे नागनाथ मारुती पडलवार एकलाकार त्यांचं प्रकाशित साहित्य आहे मीही बोलणार आहे, बालभाषणाचा संग्रह आहे, एकांकिका आहेत विषारी पैसा, कन्यारत्न, बाई बाटली आणि जुगार.
नुकतंच प्रकाशनाच्या वाटेवर आहे असं माझी आवड बालकविता संग्रह त्यांचा येऊ घातलेलं साहित्य लेखन आहे. वेगवेगळ्या साहित्य संमेलनामध्ये, कवी संमेलनामध्ये सहभाग असतो. शिक्षण क्षेत्रातील विविध पुरस्काराने सन्मानित असणारे, वर्तमानपत्रातून वेगवेगळं लेखन करणारे 16व्या शिवार साहित्य संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष नामा बडलवार सर, सुहासिनीजी इर्लेकर आणि कौतुकराव ठाले पाटील यांनी ही मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगावचं उद्घाटन केलेलं आहे. एवढ्या मोठ्या महान विभूतींच्या हस्ते ज्या शाखेचं उद्घाटन किंवा सुरुवात झालेली असते ती शाखा निश्चितच कौतुकास पात्र ठरणार हे निश्चितच होतं आणि ते होत आहे. काळाच्या ओघामध्ये आपण आपल्यातीलच काही स्नेहीजन गमावलेले आहेत, आपण त्यांना पोरक्या झालेलो आहोत. अशा स्मृतिशेष असणाऱ्या, दिवंगत असणाऱ्या काही मान्यवरांना आपण या प्रसंगी आपली आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. त्यामध्ये नरेंद्रजी चपळगावकर असतील, प्राचार्य राराम बोराडे सर असतील, प्रतापरावजी बोराडे असतील, हरिभक्तीपरायण साखरे महाराज असतील, उस्ताद झाकीर हुसेन असतील, डॉक्टर अशोकजी कामत असतील, राजेशजी शिंदे असतील, माधवजी वजे असतील. सध्या पहलगाम सगळीकडे परिचित आहे. या पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांनाही आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. त्याचबरोबर देशसेवेसाठी अनेकांनी वीरमरण पत्करलं. ते सर्व जवान, शहीद झालेले जवान असतील किंवा माजलगावशी निगडीत असणाऱ्या ज्यांचं आयुष्य गेलेलं आहे असे प्राचार्य मारुतरावजी गाडवे असतील, अशा असंख्य ज्ञात अज्ञात आपल्या स्नेहीजनांना आपण गमावलेलं आहे. त्या सर्वांप्रती कृतज्ञता, सहसंवेदना व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण 2 मिनिट स्तब्ध उभा राहून श्रद्धांजली अर्पण करणार आहोत.